केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त महेंद्रजी सुंदेचा मुथ्था यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
संगठन ही महेंद्र भाई आगे.
सर्वप्रथम तर मी आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण मुरलीधर अण्णाचं कार्य मी लहानपणीपासून पाहत आलेलो आहे की समाजासाठी वाहून घेणारं एक नेतृत्व म्हणून आहेत. कोविड योद्धा म्हणून त्यांचं नाव घेणं वावगं ठरणार नाही, कारण कोविडच्या काळामध्ये सर्वात जास्त कार्य करणारे महापौर म्हणून ते होते आणि प्रत्येक कार्याला कुठलंही छोटं छोटं काम घेऊन जा त्यांच्याकडे ते काम पूर्ण होतं आणि प्रत्येक वेळेला कुठलंही सामाजिक काम का असो, काही काम घेऊन जा, ते कामाला कधी नाही म्हणत नाही. ते जरी आज मंत्रिपदावर असले तरी पण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पण ते वेळ देतात, अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि मुरलीधर अण्णांचं प्रत्येक वर्षी सगळ्यात जास्त जे भर असतो तो रक्तदान शिबिरावरती असतो, का तर त्यांना पुण्याचा त्यांनी पूर्णपणे अभ्यास केला आहे पहिल्यापासून आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय रक्ताचा तुटवडा किती आहे आणि हा रक्ताचा तुटवडा फक्त एक रक्तच भरून काढू शकतं, त्याला कुठलाही कृत्रिम पर्याय नसल्यामुळे त्यांनी रक्तदानावरती कायम ते म्हणतात भर देतात की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं म्हणून त्यांचा पण तो संकल्प असतो. आणि आम्ही आमच्या भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीने आणि आनंद दर्शन युवा मंचाच्या वतीने संयुक्त विद्यमाने येथे आज रक्तदान शिबिर घेत आहे.
सर्वप्रथम तर मी मुरली अण्णा मोहोळ, जी आज आमच्या पुण्याची शान आहे आणि एक असं नेतृत्व की ज्या नेतृत्वाने फक्त पुण्यालाच सन्मान नाही वाढवला, परंतु पूर्ण पूर्ण भारतवर्षाचा सन्मान वाढवलेला आहे. त्यांना आज वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. आज हे रक्तदान शिबिर आणि महेंद्रजी सुंदेचा महेंद्र सुंदेचा जर नाव पाहिलं तर त्यांनी आत्तापर्यंत भरपूर समाजासाठी तर काम केलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या वॉर्डमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर मोठं काम केलेलं आहे. आणि असे नेतृत्व ज्यांना खरंच इच्छा आहे की ज्या ज्याच्यामध्ये त्यांना देश सेवा करायची आहे, त्याच्यामध्ये समाजाची सेवा करायची आणि शहराची सेवा करायची आहे, अशा नेतृत्वाला प्राधान्य दिलं पाहिजे. फार छान आता असं काम करतायत ते आता सध्या आणि सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी आता येणाऱ्या काळामध्ये पुढे वाढावं आणि एक नेतृत्व करावं. आज आपण जर पाहायला गेलं तर जैन समाज हा फार मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये आहे. साधारणतः दोन लाख लोक इथं रिसाईड करतात जैन समाजाची आणि मुख्यतः पुणे सभोवतीच यामध्ये लाख ते सव्वा लाख लोक राहतात. अशा ठिकाणी एक नेतृत्व जे काही फक्त समाजापुरतं मर्यादित नसताना परंतु आपल्या शहरासाठी फार चांगलं काम करणार असं नेतृत्व आहे. त्यांच्यामध्ये भरपूर असे नेतृत्व गुण आहेत. आतापर्यंत गेली पाच वर्षापासून त्यांनी अनेक समाजोपयोगी कामं केलेली आहेत. लिस्ट सांगितली तर भरपूर मोठी आहे, परंतु मी एवढंच सांगतो की एक सच्चा असा कार्यकर्ता आहे, सच्चा मित्र आहे आणि सच्चा असं काम करण्याची त्यांची म्हणजे प्रेरणा आहे. त्यांच्या मागे त्यांच्या मागे पूर्ण समाजाचा आशीर्वाद तर आहेच आहे आणि जर त्यांना संधी मिळाली तर शंभर टक्के त्या संधीचं सोनं ते करतील.
महेंद्र के बारे में हम क्या कहें, एक बहुत ही सच्चा, निडर और निर्लेप और बहुत ही साहसी ऐसा लड़का है हमारा जैन समाज का।
जो आज इस पूरे सत्ताईस एरिया में जैन समाज का अच्छा काम कर रहा है, प्रतिनिधित्व भी कर रहा है कहीं बहुत सारी जगह पे, तो मुझे लगता है कि उनको एक संधि बहुत अच्छी देनी चाहिए।
माझा संदीप भाऊ महेंद्रभाईंबरोबर बऱ्याच वर्षापासून संपर्क आहे. काही ना काही काही ना काही कार्यक्रमात जुळण्याचा मौका मिळतो, पण डोनेट ब्लड सेव्ह लाईफ हा फार चांगला कार्यक्रम घेतला आहे आणि महेंद्रभाई संदीपभाईंची लिडरशिप फार चांगली आहे. यंग ब्लड आहे, सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं, अख्खा समाज त्यांच्या पाठीशी उभं आहे.
रक्तदान शिबिर हे सातत्याने महेंद्रभाई मला वाटतं की किमान दहा वर्षापासून सातत्याने ते कोणत्या ना कोणत्या ओकेशनला रक्तदान शिबिर आयोजित करत असतात आणि सगळ्या युवकांचा पण त्यांना बराच पाठिंबा असतो. आणि आजही आमचा आनंद दर्शन युवा मंच असेल किंवा भाजपा जैन प्रकोष्ठ असेल, सगळा युथ आज इथे एकवटला आणि आम्ही सगळ्यांनी एकमताने असं ठरवलं आहे महेंद्रभाईंच्या उपरोक्त की महेंद्रभाईंनी आता सभागृहात जावे. महेंद्रभाईंनी फक्त आमचं म्हणजे आनंद दर्शन युवा मंचाने जैन प्रकोष्ठ नेतृत्व न करता सभागृहामध्ये समाजाचं प्रतिनिधित्व करावं, समाजाचं नेतृत्व करावं, ह्या हेतूने आम्ही महेंद्रभाईंना गळ घातली आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत महेंद्रभाईंनी पुढाकार घ्यावा. सगळा समाज.
मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान शिबिर आयोजित केला आहे. जैन प्रकोष्ठच्या सर्व सभासदांचे मी आभार मानते. महेंद्र मुथ्था असतील, संदीपभाऊ भंडारी असतील, आपले अनिलजी वंसाळी असतील, पूर्ण भंडारी विजयजी भंडारी असतील आणि पूर्ण सभासद रक्तदात्यांचे शुभेच्छा देते त्यांना. आणि पुन्हा एकदा ह्या जैन प्रकोष्ठच्या वतीने जे रक्तदान शिबिर आयोजित केले त्यानिमित्ताने मुरली मोहोळ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपले भाजपचे कार्यकर्ते महेंद्रभाऊ सुंदेचा यांनी सुद्धा आज इकडे पुष्पमंगलमध्ये रक्तदान शिबिर भरवलेलं आहे.
त्यांचं नेहमी पुढाकार असा असतो आणि त्यासाठी आमच्या मंचावरती बसलेले प्रत्येक व्यक्ती त्यांच्या पाठीशी उभा असतो. आताच मानसीताई, मनोज भाऊ असे त्यांच्या कार्यक्रमाच्या शेड्यूलवरती निघाले आता येतात आणि व्यासपीठावरती आसीन असलेले आमचे दुगड परिवार, दुगड परिवार म्हणजे मला आता सांगितलं की त्यांनी संदीप भाऊंनी विचारलं त्यांना, खरं तर विचारण्याची.
मी मुरली अण्णांना आधी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि महेंद्रभाऊ सुंदेचांना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देते. त्यांनी असेच सामाजिक कार्यक्रम घ्यावे आणि समाजासाठी कार्य करावं एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुरलीधर अन्ना के जन्मदिन पर उनको बहुत बहुत बधाइयाँ। और जो ये शिविर बनाया गया है रक्तदान का उनके जन्म उत्सव पर, ये एक बहुत अच्छा अच्छा इनिशिएटिव है जो लिया गया है और यहाँ पे बहुत लोगों का प्रेजेंस रहा है।